मराठा आंदोलनाला मोठं यश, हैदराबाद गॅझेटची तातडीने अंमलबजावणी. मुंबई प्रतिनिधी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या मराठा आंदोलनाला अखेर मोठं यश मिळालं आहे. मराठा उपसमितीने हैदराबाद गॅझेटची तातडीने अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतल्याचे जाहीर केले. यासह मराठा बांधवांच्या काही महत्त्वाच्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारचा नमतेपणा. आझाद मैदानावर आंदोलक ठाम राहिल्यानंतर आणि न्यायालयाने सरकारला फटकारल्यानंतरही मराठा बांधव मागे हटले नव्हते. शेवटी सरकारने नमतेपणा घेत काही मागण्या मान्य केल्या. त्यामुळे गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या या आंदोलनाला मोठं यश मिळालं आहे. उपसमिती जरांगे चर्चा. मराठा उपसमितीने आंदोलक नेते मनोज जरांगे यांची भेट घेऊन आठ प्रस्ताव मांडले. त्यामध्ये हैदराबाद गॅझेटची तातडीने अंमलबजावणी करण्याचा निर्णय मुख्यत्वे होता. उपसमितीमध्ये अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि मंत्री माणिकराव कोकाटे यांचा समावेश होता. जरांगे यांनी मराठा आणि कुणबी एकच असल्याची मागणी चर्चेत मांडली होती. मात्र ही प्रक्रिया गुंतागुंतीची असल्याने निर्णय घेण्यासाठी एक दोन महिन्यांचा वेळ द्यावा अशी मागणी उपसमितीने केली. मान्य झालेल्या प्रमुख मागण्या: हैदराबाद गॅझेटची तातडीने अंमलबजावणी, गावातील कुळातील नात्यातील व्यक्तींना चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देणे, सातारा गॅझेटचा अभ्यास करून एका महिन्यात मान्यता, मराठा आंदोलकांवरील आधीचे गुन्हे सप्टेंबर अखेर मागे घेणे, आंदोलनात बलिदान दिलेल्या वारसांना पंधरा कोटींची मदत आठवडाभरात खात्यात जमा. जरांगे यांची प्रतिक्रिया. एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की मुंबई खाली होईल. नाचत नाचत पोरं गावाकडे जातील. आम्ही तुमच्या स्वागताला तयार आहोत. जिंकलो रे राजे हो आपण तुमच्या ताकदीवर. आज कळालं गरिबांची ताकद किती मोठी आहे. मनोज जरांगे पाटील, मराठा आंदोलक.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.